जय जय रघुवीर समर्थ. श्री haritalika vrat katha. श्री हरितालिका व्रताच्या देवता शिव आणि पार्वती आहेत. पार्वती ही शिवाची अर्धांगिनी, महान पतिव्रता. जन्मोजन्मी हाच पती मिळावा म्हणून पार्वतीने व्रत केले, तेच हे श्री haritalika vrat. पूर्वजन्मी पार्वतीने शिवशंकरास वरले. पार्वतीचा पिता दक्षराज याला ही गोष्ट आवडली नाही. दक्ष प्रजापती याने महायज्ञयाग सत्रास आरंभ केला. सर्व देवांना आमंत्रणे दिली, परंतु शिवपार्वतीला मात्र त्याने बोलावले नाही. ब्रह्मा विष्णू ज्याला वंदन करतात, वेद आणि शेष ज्याचे स्तवन करतात, अशा शिव जगदात्म्याचा शिवमहिमा जाणून न घेता दक्ष राजा रात्रंदिन शिवाची निंदा करत असे. शिवाला तो देव मानत नसे. आपल्या पित्याने महायज्ञयाग सत्र आरंभिला असून सर्वांना आमंत्रण केले, परंतु आपल्या पतीला व आपणाला बोलावले नाही. म्हणून पार्वतीला अतिशय दुःख झाले. आपला पिता कदाचित आपल्याला विसरला असेल, आमंत्रण येईल अशा आशेने दक्षकन्या पार्वती आतुरतेने कैलासात वाट पाहत होती. नंतर पार्वती शिवशंकरांना म्हणाली, हे प्राणनाथा, माझ्या पित्याने आपल्या सदनी यज्ञयाग मांडिला आहे. त्याने आपल्या सर्व कन्यांना सन्मानाने आमंत्रित केले आहे. मला आमंत्रण देण्यास तो कदाचित विसरला असावा, मात्र मला तिथे जायला हवे. पार्वतीचे हे उद्गार ऐकून शिव म्हणाले, हे मृगलोचनी गौरी, तू मुळीच तिथे जाऊ नकोस. तुझा पिता माझा द्वेष करतो. तू तिथे गेलीस तर तुझा पिता तुला अपमानित करेल. शिव अंबिकेला हे सांगत असताना देवर्षी नारद मुनी तिथे आले. नारदाने त्यांचा संवाद ऐकला होता. ते पार्वतीला म्हणाले, देवी, पित्याच्या घरी जाण्यासाठी कन्येने मानपान पाहू नये. नारदाचे हे वचन ऐकून पार्वतीने दक्षराजाच्या त्या समारंभास जाण्याचा निश्चय केला. लगेच दक्षायणी बरोबर भूतगण घेऊन नंदीवर बसून दक्षाच्या यज्ञमंडपात आली. यज्ञमंडपात सर्व देव आणि ऋषींना दक्षराजाने सन्मानाने बसवले होते. भवानी जगदंबा पार्वती आलेली पाहून सर्व देव आणि ऋषींना अत्यंत आनंद झाला. नंदीवरून उतरून पार्वती पित्याजवळ गेली. दक्षराजाने तिच्याकडे बघितले सुद्धा नाही. जगन्माता गुणनिधान पार्वतीने आपल्या पित्याच्या चेहऱ्याकडे पाहिले. तिला वाटले, धुराने डोळे भरले म्हणून कदाचित आपल्याकडे पित्याची दृष्टी गेली नसेल. नंतर पार्वतीने आपल्या सर्व बहिणींकडे बघितले. त्या सर्व बहिणींना राजाने सन्मानित केले होते. त्या देखील पार्वतीशी बोलल्या नाहीत. नंतर पार्वतीने आपल्या आईकडे पाहिले, मात्र आईने सुद्धा पार्वतीकडे बघितले नाही. पार्वतीचे मन अगदी खट्टू झाले. दक्ष प्रजापती तिच्याकडे बघून म्हणाला, ही कशाला इथे आली? हिला इथे कोणी बोलावले?
कन्या पार्वती आणि जावई शंकर मला माझ्या दृष्टीसमोर नको आहेत. अशा तऱ्हेने आदिमाया प्रणवरूपीने अनंत ब्रह्मांडाची स्वामिनी जगदंबा भवानी अर्पणादेवी पार्वती हिचा दक्षराजाने अपमान केला. आदिशक्ती जगदंबा दक्षायनी पार्वती या महान अपमानामुळे अत्यंत क्रोधाने संतप्त झाल्या. आकाशातून प्रलय करणारे वीज धरणीवर अकस्मात पडावी त्याप्रमाणे पार्वतीने धगधगत्या यज्ञकुंडात एकदम उडी घेतली. पुढे मग हिमालय पर्वताच्या उदरी त्रिपुर सुंदरी पार्वतीने अवतार घेतला. जगदंबिका आदिमाया प्रणवरूपीने हिमालय पर्वताची कन्या झाली. या स्वरूप सुंदरी कन्येची ब्रह्मांडात दुसरी प्रतिमा नव्हती. अष्टनायिकांच्या सौंदर्याला तिच्या पायाच्या अंगठ्याची सर येणार नव्हती. तिच्या स्वरूपाचे वर्णन करण्याची शेषालाही शक्ती नव्हती. तिच्या लावण्यात सृष्टीचे सौंदर्य प्रतिबिंबित झाले होते. तिच्या कुंकुम तिलकापुढे सूर्याचे तांबडे लाल बिंब देखील नम्र झाले होते. पार्वतीचा पिता हिमालयाने तिचा विवाह करण्याचे ठरवले. आपली स्वरूप सुंदर कन्या श्री विष्णूस द्यावी असे नारद मुनीने त्याला सुचवले. हिमालयाला वाटले विष्णू हाच आपल्या मुलीला योग्य वर आहे. त्याने ही गोष्ट पार्वतीला सांगितली. तेव्हा पार्वती म्हणाली, त्रैलोक्याचे अधिपती कैलास अधिपती शंकर माझे पती व्हावे हीच माझी इच्छा आहे. तेच माझे जन्मोजन्मीचे पती आहेत. मी दुसरा कुणालाही वरणार नाही. मुली शंकराला लोक ईश्वर मानतात हे मला ठाऊक आहे, पण तो जास्त करून स्मशानात आढळतो, सर्वांगास राख लावतो, सर्पाचे अलंकार घालतो. मुली दक्ष प्रजापती राजाला जावई म्हणून तो आवडला नव्हता. पार्वतीने त्याच्याशी लग्न केले म्हणून त्याने तिचा आणि कैलासनाथाचा अपमान केला होता. हिमालय उद्गारला, तुझ्यासारखी स्वरूपवती स्त्री या त्रिभुवनात दुसरी कोणी नसेल. तुला मी श्री विष्णूच देणार आहे, तोच तुझा योग्य वर आहे असे हिमालय म्हणाला. नाही, मी शिवशंकराला मनाने वरले आहे. पार्वती ही शिवाची शक्ती आहे असे म्हणून पार्वती आपल्या सखीला घेऊन अरण्यात निघून गेली. तिथे नदीकाठी बसून तिने वाळूचे शिवलिंग तयार केले. आपल्या सखीला बरोबर घेऊन तिने शंकराची आराधना केली. शिवलिंगाची मनोभावे पूजा केली. संपूर्ण दिवस उपवास केला. भाद्रपद शुद्ध तृतीयेचा तो दिवस होता. पार्वतीची भक्ती पाहून शंकर बटुवेश धरून तिच्या समोर गेले. हे सुंदरी, तू हे व्रत कोणत्या हेतूने केले आहेस? त्यावर पार्वती म्हणाली, कैलासनाथ श्री शंकर माझे पती व्हावेत म्हणून मी हे व्रत केले आहे.
हे ऐकून बटुरूप शंकर म्हणाले, तू तर हिमालय राजाची राजकन्या आहेस, तुला तो वर मुळीच योग्य नाही. श्री विष्णू सर्व गुण संपन्न आहेत, त्याला तू वर कर. शंकराचा नाद तू सोडून दे, कारण तो महाक्रोधी आहे. वाघाचे कातडे तो परिधान करतो, सर्पाचे भूषण धारण करतो, स्मशानात वास्तव्य करतो, त्याच्या सभोवती भूतगण असतात, म्हणून तुला मी हे सांगत आहे. हे त्या बटूचे वचन ऐकून पार्वती रागाने खवळली. हे शिवनिंदका, तू इथून चालता हो, तुझे तोंड मला पुन्हा दाखवू नकोस. तू ब्राह्मण आहेस म्हणून मी हे सारे ऐकून घेतले, नाही तर मी तुला शिक्षा करणार होते. पार्वती उद्गारली. शिवशंकर तिचे हे उद्गार ऐकून संतुष्ट झाले व त्यांनी आपले स्वरूप प्रगट केले. शिवशंकरांना पाहताच पार्वतीने जय जय चंद्रमौळी असा जय जयकार करून त्यांचे चरण दृढ धरले. शंकर प्रसन्न होऊन तिला म्हणाले, पार्वती, तुला काय पाहिजे ते सत्वर माग. ते ऐकून पार्वतीला आनंद झाला. ती म्हणाली, हे जगदात्मा जगदीश्वरा, तुझ्या अर्धांगी मला ठाव दे. तथास्तु असे सांगून श्री शंकर अंतर्धान पावले. जगदंबा पार्वती आपल्या पितृ सदनात गेली. सप्तऋषींनी शिवाला हिमालयावर पाठवले. हिमालयाने श्री शंकराचे आदराने षोडशोपचारे पूजन केले. खरोखर शिव आणि पार्वती यांचा जोडा अनुरूप असा शोभणारा आहे. हे जे ब्रह्मदेवाने हिमालयाला सांगितले होते ते त्याला पटले आणि शिवगौरीचे त्यांनी लग्न लावून दिले. अशी ही पुराण कथा आहे. आलिका म्हणजे सखी आणि हरिता म्हणजे अरण्य. पार्वतीने आपल्या सखीला अरण्यात नेऊन हे व्रत केले, म्हणून ह्या व्रताला श्री haritalika vrat असे नाव पडले. एकदा शिवशंकर आणि पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. तेव्हा पार्वतीने शिवशंकरांना विचारले, नाथ, सर्व व्रतांमध्ये श्रेष्ठ व्रत कोणते? त्यावर शिवशंकर म्हणाले, सर्व व्रतात श्री haritalika vrat हे सर्वश्रेष्ठ व्रत आहे. या व्रताच्या पुण्याईमुळेच तुझे मनोरथ पूर्ण झाले. तू माझी स्वामिनी बनली. तुम्ही माझे पती व्हावे हीच माझी इच्छा होती, ती पूर्ण झाली. पार्वती म्हणाली. जे कोणी सखीसह पार्वतीची आणि शिवलिंगाची भाद्रपद शुद्ध तृतीयेला षोडशोपचारे पूजा करतील, भक्तिभावाने आराधना करतील, त्यांचीही इच्छा पूर्ण होईल. त्या स्त्रियांचे सौभाग्य वाढेल, त्यांचे जीवन सुख समृद्ध होईल, त्यांना संतती संपत्ती प्राप्त होईल असे शिवशंकर म्हणाले. अशी ही हरितालिकेची 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. जय जय रघुवीर समर्थ.